श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1403 या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ कृष्ण तृतीया, मंगळवार, दिनांक 27 फेब्रुवारी 2024. उपदेशामृत संग्रह भाग 5 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर येथे परमपूज्य सद्गुरूंच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं मी पठण करीत आहे. ही अमृतवाणी दिनांक 7/1/1990 रोजी केलेली आहे. या भागातील पुढील प्रश्न आहे, वर्तमानपत्रात बातमी आली होती की गंगेच्या पाण्यावर डास किंवा कीटक निर्माण होत नाहीत, असे का घडते? परमपूज्य सद्गुरूंनी आपल्या प्रासादिक वाणीतून खुलासा केला की जिथे पाणी वाहत नाही ते साचून राहते व डबके निर्माण होते. तिथे डास कीटक निर्माण होणे ही नैसर्गिक प्रक्रियाच आहे. परंतु गंगा नदीचे पाणी याला अपवाद आहे, कारण गंगेच्या पाण्यात ऑक्सिजनचे प्रमाण जास्त आहे. गंगेच्या बाबतीत ऑक्सिजनचा फक्त हवेतील वायू असा संकुचित अर्थ न घेता जिवंतपणा हा अर्थ घ्यायला हवा. हिंदू धर्मात गंगा नदी व तुळस या दोघांना अत्यंत पवित्र मानलेले आहे. इतर वनस्पती सूर्यप्रकाशामध्ये हवेतील दूषित वायू कार्बन डायऑक्साईड स्वतः शोषून घेतात व मानवाला उपयोगी असा ऑक्सिजन वायू सोडतात. रात्री ही प्रक्रिया उलट चालते, म्हणून रात्री झाडाखाली थांबत नाहीत. परंतु तुळस ही अशी एकच अशी वनस्पती आहे की ती दिवसाचे 24 तास कार्बन डायऑक्साईड स्वतः घेते व ऑक्सिजन वायू सोडते. म्हणून प्रत्येक हिंदूंच्या घरापुढे तुळशी वृंदावन असावे असा अलिखित नियम आहे. यामुळे हवा स्वच्छ मिळते, पावित्र्य राहते, हे उद्देश अंतर्भूत आहेत. गंगेचे पाणी जिवंत मानलेले आहे, कारण 12ही महिने ते घरात भरून ठेवले तरी कधीच नासत नाही. 15-20 वर्षांपूर्वी जगन्नाथपुरीच्या शंकराचार्यांनी गोवध बंदीसाठी उपवास केले होते. त्यावेळी अन्नाचा एकही कण न खाता केवळ गंगेच्या पाण्यावर राहून त्यांनी 108 दिवस उपवास केले. त्यांची प्रकृती ठणठणीत होती, त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास झाला नव्हता. म्हणजेच गंगेचे पाणी प्राशन करून मनुष्य ठराविक मर्यादेपर्यंत काळापर्यंत जिवंत राहू शकतो. इतर पाण्यात शेवाळे व इतर अशुद्धी 2-3 दिवसानंतर उत्पन्न होतात.
परंतु गंगेच्या पाण्यात हे काहीच निर्माण होत नाही. म्हणून आम्ही गंगेला पवित्र मानतो व प्रत्येक घरात गंगा भरून ठेवायला सांगतो. पुढील प्रश्न आहे, प्रदूषण नाहीसे करण्यासाठी परमेश्वराने निसर्गात कसे उपाय योजले आहेत? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की जसजशी वैज्ञानिक प्रगती होत जाईल तसतसे निरनिराळ्या वस्तू निर्माण करण्याचे कारखाने वाढत जातील. आजही हजारो कारखान्यातून काळा धूर, कार्बन डायऑक्साईड हवेत मिसळत आहे. जेव्हा हवेत प्रदूषण वाढते तेव्हा ते आपोआप कमी व्हावे म्हणून परमेश्वराने फार सुंदर उपाययोजना केलेली आहे. अनादिकालापासून ही योजना चालू आहे. वास्तविक पाहता परमेश्वराची शेवटची श्रेष्ठ उत्पत्ती म्हणजे मानव होय. मानवी कल्याणासाठी त्याने ही सृष्टी रचली. मानवासाठी पशु, पक्षी, इतर जनावरे निर्माण केली. सृष्टी निर्मितीचा काही भाग परमेश्वर यंत्रणेने मानवासाठी राखून ठेवला. हे परमेश्वराचे मानवावर फार मोठे उपकारच आहेत. काही जीव अन्नावर जगतात, काही पाण्यावर, तर काही हवेवर. जेव्हा हवेमध्ये प्रदूषण निर्माण होते त्याचवेळी निरनिराळे बारीक जीव कीटक जन्माला येतात. ते हवेवर जगतात, म्हणजे हवेतील प्रदूषण, घाण हे त्याचे अन्न असते. हे अन्न खाऊन ते मरतात व परत निर्माण होतात. काही जीवांचे वास्तव्य ह्या पृथ्वीवर काही क्षणाचे असते. काहींचे कार्य तासांचे असते, काहींचे काही महिन्यांचे किंवा काहींचे काही वर्षांचे असते. कीटकाचे वास्तव्य काही तासाचे असते. घरात एखादे झुरळ मरून पडले असेल तर मुंग्या व इतर जीव तर ते काही तासातच खाऊन टाकतात व अशा रीतीने नैसर्गिकरित्या प्रदूषण नाहीसे करतात. हवेत जेव्हा प्रदूषण वाढते तेव्हा असे बारीक जीव व कीटक निर्माण होणे गरजेचे आहे. हे कोणीही थांबवू शकणार नाही. क्षणाक्षणाला जीवन व मरण ही नैसर्गिक प्रक्रिया भूमीवर अखंडपणे चालू आहे. हवा स्वच्छ करणे हे कीटकांचे काम आहे. हा शोध वैज्ञानिकांना लागलेला नाही हे आम्हीच सांगू शकतो. जिथे प्रदूषण जास्त तिथे अशा किड्यांची उत्पत्ती जास्त. म्हणून मुंबई पुण्यासारख्या कारखान्यांनी गजबजलेल्या शहरात बारीक सारीक किड्यांची निर्मिती जास्त असते. जसे हवेतील प्रदूषण नाहीसे करण्यासाठी कीटकांची योजना आहे, तसेच इतर प्रकारचे प्रदूषण नाहीसे करण्यासाठी काही जनावरे, सरपटणारे प्राणी, काही धावणारे प्राणी, पशुपक्ष्यांचीही योजना आहे. काही जनावरे केवळ विष्ठा व इतर घाण खाऊन जगणारे आहेत. त्यांची योजना परमेश्वराने प्रदूषण नाहीसे करून वातावरण व जागा स्वच्छ ठेवण्यासाठी केलेली आहे. वैज्ञानिक पुन्हा पुन्हा सिद्ध करता येत असलेल्या गोष्टींवर विश्वास ठेवतात, परंतु वरील बाबतीत कोणताच प्रयोग करता येत नाही. पण विशिष्ट नजरेने निरीक्षण करून आम्ही योग्य तो अर्थ सांगू शकतो.
निसर्गात आपोआप घडणाऱ्या क्रियेत सूर्यकिरणांमार्फत सृष्टीचे पोषण करणारी सूर्यशक्ती आपल्यापर्यंत येऊन पोचते. कितीही जाड दार असले तरीही त्याला असलेल्या बारीक छिद्रातून सूर्यकिरणे नक्कीच आत प्रवेश करणार. सूर्यशक्ती प्रचंड आहे. आम्ही जेव्हा निसर्ग हा शब्द वापरतो तेव्हा फक्त झाडे झुडपे इतका संकुचित अर्थ न घेता ही सर्व चराचर सृष्टी असा अर्थ घ्यायला पाहिजे. आम्ही तुम्हाला नेहमी सांगतो की ईश्वराची कास धरा. आपल्या जीवनामध्ये तोच एकमेव मोठा आधार आहे, ते ह्यासाठीच. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या आशीर्वादाच्या पुढील भागाचे पठण उद्या सकाळी 6 वाजता. हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.